लवकरच सत्तावीस हजार होते, सत्तावीस सबस्क्रायबर.
काय तुला का
हम्म.
लय मोठं होतं.
मग लाईव्हच्याला पाचशे सहाशे जण आहेत, पाचशे सहाशे. बघू ना आता, झालं तर ठीक आहे. एक झालं चॅनल ते ह्याचं गवरेज हो झालं मॉनिटाईज.
काय झालं
मॉनिटाईज झालं ना.
म्हणजे?
आता व्हिडिओ वगैरे टाकले पैसे भेटतात त्याचे.
त्याला किती भेटले?
हम्म. एक हजार व्ह्यूजला एक डॉलर भेटतं त्याला.
म्हणजे प्रत्येक व्हिडिओला का?
ते जसे व्ह्यूजवर पैसे असतात.
हो ना.
हम्म.
शंभरच व्ह्यू झाले तर मग
ते दुसरे बाकीचे असतात ना काही, सगळे एकच व्हिडिओ थोडे असते, बाकीचे सगळे काउंट होतात ना.
म्हणजे समजा दहा व्हिडिओ टाकले ते दहाचे मिळून हजार झाले तर लगेच त्याला एक डॉलर भेट त्याच्या खात्यात जमा होतात का?
हम्म. एक डॉलर महिन्याच्या महिन्याला होते त्यामुळे.
महिन्याला असते पगारासारखं.
हम्म.
चांगलं आहे मग.
कर ते स्टॉकचं आहे ना त्याचं, शेअर्स मार्केटची माहिती त्याला जास्त हे भेटते ते पैसे स्टॉक मार्केटला. आपलं साधं आहे.
स्टॉक मार्केटचे व्हिडिओ टाकायचे.
बनवते, माहिती सांगते सगळी ती, हुशार आहे ती.
ते पाटील साहेबाचे पोरावले का?
पाटील साहेबाच्या पोराला ठीक येते.
हम्म?
ते हुशार आहे.
त्याचा क्लास घ्यायचा का ऑनलाईन?
काय माहिती मग सगळं सोडून दिलं, पैसे पैसे घातले, <laughs> मोकळं गेलं पाच सात लाखाला त्यांना.
मी बघितलं व्हिडिओ ते. त्याचं केलं असेल मोकळं, पण ते यूट्यूबर होता ना ते.
माहिती पाहिजे. हम्म, अजून बी आहे म्हणले वाले.
असेल ना.
सात सात.
पैसा येतो ना त्यात युट्यूबमध्ये नुसते व्हिडिओ अपलोड करत राहिलं का
हम्म. एकशे एक्कावन्न काय म्हणले?
युट्यूबवर नुसते व्हिडिओ अपलोड करत राहिलं काय ना, व्ह्यूज आले की एकदा मॉनिटाईज झालं चॅनल.
हम्म. मॉनिटाईज क्रायटेरिया भरपूर आहे ना त्याचा.
हो,
दहा हजार तास नाहीतर दहा मिलियन व्ह्यूज लागते.
माझ्या मित्राचे ऐंशी हजार सबस्क्रायबर झाले.
हम्म.
ते गाणे टाकी, ते गाणे डीजे म्हणून त्याचं झालं मॉनिटाईज चॅनल.
हा हा. झालं का?
त्याचं बहात्तर हजार क्रॉस केले का तेव्हा त्याचं म्हणजे जवळजवळ तीन वर्ष लागले त्याला क्रॉस करायला सगळं.
हम्म. सूरज खरात, हाय ब्रो.
व्ह्यूज चांगले येऊ लागले त्याच्या गाण्यात.
मी लाईव्ह स्ट्रीम लाईव्ह स्ट्रीमचा वॉच टाईम काउंट होतो ना.
हा
हा, लाईव्ह स्ट्रीम नाही केली ते, नुसते व्हिडिओ अपलोड करतोय.
मी व्हिडिओ बी करायचे, लाईव्ह स्ट्रीम करायचे, कारण लाईव्ह स्ट्रीमचा वॉच टाईम फार पटकन होतो. मी तेच करतो ना, माझे सव्वीस हजार झाले
ते लोकल साहेबाचं लॅपटॉप काय वाटतं काय?
चांगलं.
हा?
सबस्क्रायबर.
काय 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 व्हिडिओ टाकतात
नाही, ते अँटीव्हायरस करावं लागेल ना.
आपले असेच
तरी?
ते बघत ना.
शॉर्ट आणि लाईव्ह स्ट्रीम करत असतो.
मला फोन आला
लाईव्ह स्ट्रीमला सबस्क्रायबर वाढते.
लोकल लाईव्ह स्ट्रीम कशाची?
लाईव्ह करायचं यूट्यूबला, असंच
हो, पर काय?
कुठं तर ते मग ते.
बोलायचं. ठीक आहे.
<laughs>
हा बोला ना.
वॉच टाइम वाढवण्यासाठी
गाव कोणतं? बीड.
काय गोविंदला दिला फोन माझ्याकडे डोकळे साहेबाला बोलायचं.
बीड आहे दादा. पाचशे सहाशे तरी देत लाईव्ह, चारशे.
हा बोला की.
एका एका लाईव्हचा वा माझं व्ह्यूज जाते आठ हजार, सात हजार, दहा हजार.
कोणाला? मग आता स्कॅनिंग चालू आहे ना.
आणि वॉच टाईम एका लाईव्हचं जवळपास सत्तर ऐंशी चाळीस पन्नास घंट्याचा होतो,
गोविंदला नाही काय का?
मला एडिटिंग लय किचकट वाटतं म्हणून मी
कधी वीस घंटे.
ते आता त्याला ते आजचा रिपोर्ट द्यायचा
हां,
एडिटिंग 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 किचकट वाटतं म्हणून.
असेल ना.
लाईव्ह स्ट्रीम करायची मग. शंभर.
हॅलो हॅलो
मानसी हाय, पवन फ्रॉम नाशिक.
काय चिडवले होते त्याला.
नमस्कार नमस्कार. सूरज कुठे? बीड.
तेवढी फाईल द्यायची.
हॅलो, ते लॅपटॉप कुठं आहे तुमचा?
बीड बीड महाराष्ट्र. बघा.
कोणत्या कपाटात?
तीनशे छत्तीस लोक.
शहाऐंशी.
त्यांना सांगतो मी ते अँटीव्हायरस अपडेट करून घ्या.
कोणते हे का?
बँकेत नंतर ऑनलाईन.
कोण बघता इथं? कार्ड बिर्ड नसतं येऊन द्यायचं. फेस कोण ओळखीत नाही इथं. कोण युट्यूब वापरते इकडं माहीत नाही. Sakharam hi, P W I N S. काय चाललं तुमचं? निवांत आहे दादा. Star gold India.
ए शिपाई, शिपाई, कोणत्या कपाटात आहे?
Okay, चुती आहे तू.
मलाच माहित नाही म्हणून म्हणायला.
भाईलोक शिंदे, हम्म, काय
नाही नाही राव, अ बरोबर तसं नाही म्हणायचं.
भोजलिंग शिंदे हाय. सखाराम करगुले हाय ब्रो. बोला. सगळ्यांनी कमेंट करायची फास्ट.
खरंच नाही. तुम्ही नाराज असाल तर मी तुमची माफी.
ते काय करता? माफी नको मागू.
मला माहित नाही हो लॅपटॉप.
मागतोय
बीड में
त्याला सगळं माहित असतं.
सारी दुनिया सगळ्यांची कपाट माहिती आहे, कुठं काय ठेवलेली ते माहिती आहे, कोणत्या ठिकाणी पुडी कोणती, चुना कुठं आहे, कोणाच्या खिशात काय आहे.
द्राक्ष बाग आहे का नाही? द्राक्ष बाग आहे की द्राक्ष बाग आहे की नाही?
तुम्ही मला बघितलं का ह्या महिन्यात महिन्यात दोन महिन्यात कुणी म्हणावं मला बघितलं,
द्राक्ष कुठे आहे दादा? द्राक्ष काय?
नाही होतो.
माणसं चलेंगे. गेम ओव्हर, गेम ओव्हर.
ठेवणाऱ्याला माहित नाही, मला माहिती असेल का?
कसला गेम ओव्हर आहे?
हा, मी तर कोणतं ठेवतोय रे बाबा इथं असतं.
महेश गायकवाड आहे दादा, बोला.
त्यांनाच माहिती आहे. तुम्ही बघितलं का मला ह्या महिन्याभरात कधी काही पुढे फिडे घालताना बँकेच्या आवारात?
एकशे सहासष्ट. सगळ्यांनी कमेंट फास्ट करायचे.
होय,
कुठे आहे ते हंचे सर? कुठे आहे?
ते तिकडे शिंदे साहेबा कसे आहे
त्यांचा आपल्याला
तुमच्याकडे द्राक्ष बाग आहे का नाही? नाही,
बघितलं का सर तुम्ही? दत्ता तू बघितलं का कधी मला
आमच्याकडे नाही.
काय
बँकेच्या आवारात?
ना, अजिबात नाही, कधीच नाही.
काय बघायचं?
सूरज खरात हाय दादा.
चला लॅपटॉप घेऊन कशाला इथे बोलायचं त्याला बोलून.
कुठं तिकडे?
त्याला चार्जिंग नसते, चार्जिंग लावावं लागेल.
पाटील साहेब कुठे गेले?
घरी <laughs>
तिकडे. अरे शाळेला तिसरी वेळ आहे आज.
गेले घरी ते.
Two two ninety four. Machine काय झोपली काय? भुई वाजली आणि झोपली वाटतं आता.
हा.
मशीन झोपली वाटतं. टू नाईन्टी फोर झोपली मशीन, भुई भुई वाजली आणि झोपली आता. P W N S बोल आता.
तिकडे चला म्हणतो मी त्या ते चला ना, ते ते कोणी करून घ्यायचं, ते करावं लागतं ना ते.
कागद लावतात ते.
तुम्ही करा.
हा लेजंड, हा ते आहे ना. इन्कम वगैरे काय नाही रे बाबा.
काय त्यांना बघा ना, म्हणजे कॉल सेंटरवर काम करणार
अहो त्याची रात्री लाईव्हची स्ट्रीम चालू असते संध्याकाळी जमीन चार हजार नाही.
चार हजार लोक कसे होतात माहिती? नाही नाही नाही, ऐका ना,
ऐका ना, रात्री मी बघत होतो एकोणतीस हजार जण बघत होते, एकोणतीस.
ते नाही, तसे नाही. ते कशी कधी होतात माहिती का? जेव्हा वाढदिवस किंवा को- कोण, ऐका ना,
नाही, रात्री स्ट्रीम चालू होती त्यांची.
अशी अशी नाही, रेग्युलर चार हजार त्याची कंटिन्यू चालते.
चार तर कंटिन्यू चालतंय ते.
जेव्हा त्याला हे होतं काय,
मस्के साहेब ते कॉल सेंटरवर काम करत होतो श्रीमान म्हणून आहे.
आज त्याच्याकडे वीस लाखाची टू व्हीलर आहे,
टू व्हीलर गाडी वापरते तेवढी ती, फक्त लाईव्ह स्ट्रीम करते ती कंटिन्यू.
जेड एक्स टेन आर, पुन्हा हिमालयन सफारी.
कसले बी आणि ते तर काय ना, डायनामो सगळ्यात ओल्ड डायनामो, सगळ्यात गरीब घरातलं ऑडी मर्सिडीज आहो टू व्हीलर गाड्या आहेत सगळ्याकडे त्याकडे.
हा डायनामो ते बी गरीब घरातलं समजा.
नाही रे अजून इन मॉनिटाईज वगैरे नाही झालं चॅनल माझं अजून, त्याच्यामुळं काही इन्कम तर सध्या नाही, होईल लवकरच.
आणि काय माहिती, एक पोरग आपली झोपडी नसते का, झोपडी
लई जण येत असे.
आपली रानातली झोपडी असेल, त्या झोपडीमध्ये राहून ऑनलाईन.
रजिस्ट्रेशन केलं, चॅम्पियनशिप मध्ये भाग घेतला, फायनल मध्ये गेला. बघा मग त्या पोरानं
लय मोठे आणि आपल्यापेक्षा जास्त.
आणि मोबाईल बी नव्हता, दुसऱ्याचा मोबाईल घेतला होता खेळून.
आणि यूट्यूबला काय माहिती का, आपल्यापेक्षा बाहेरचे एम पी यू पीकडले जास्त आहेत.
आपलं खूपच खूप
आपल्या इकडले कोणालाच माहिती करीत नाहीत.
सगळ्यात जास्त Delhi Delhi Gujarat
Delhi, U P, M P तिकडले. आपले बीडमधले आहेत ना काही. आता मी लाईव्ह झालो का तर मला कमेंट करतात, पण मॉनिटाईज नाही त्यांचे काही जणांचे अजून.
मध्ये आहेत की.
आणि मी ला ह्यांना शंभर वेळा सांगितलं, ते म्हणजे लाईव्ह वॉच टाईम कसा काउंट, लाईव्ह स्ट्रीम करा म्हणलं, पण लाईव्ह स्ट्रीम करीत नाहीत. बोला नका बोलू, लाईव्ह स्ट्रीम चालू ठेवायची आणि इन्कम होतं याला पण लाईव्ह स्ट्रीमला व्ह्यूजवर. आता नाईटचे व्ह्यूज लय मोठे जातात. नाईटचे लाईव्ह स्ट्रीम असं सहज आपलं बोलत असतो, बाकी नाही काय कमेंट वगैरे ते.
काय करा माहिती आहे का मग सगळ्यात सोपं गेम ते रेकॉर्ड करायचा, हां लाईव्ह स्ट्रीम नाही करायची आणि तेच टाकून द्यायचं.
हम्म, हम्म, हम्म. असं हे करून ना आपलं खेळून.
हो, सगळ्यात भारी आहे ते.
मला भेटलंय भेटले ना एकशे पस्तीस डॉलर.
ते पंधरा मिनिटाचा सोळा मिनिटाचा व्हिडिओ अपलोड करीत राहायचं.
हम्म, एकशे पस्तीस डॉलर कधी झालं मॉनिटाईज? कोणतं क कंटेंट कोणती तुमची?
मी रेकॉर्डिंगच करीत नाही नसते मग लय
नाही, मी नाही काय करत तसले, म्हणजे गेमचं ते नेटवर्कचा प्रॉब्लेम राहतो लय.
रेकॉर्डिंग केले का ते
त्याला काय पाहिजे माहिती का? आपलं जे हे असते डोंगल, डोंगल आणि ते वायफाय आणि ठेवून दिलं का मग टेन्शनच राहत नाही ते.
वायफाय पाहिजे सगळ्यात अगोदर.
ते असं मोबाईल टू हे म्हणल्यावर नाही जमत.
मोबाईलवर फोन आला,
फोन आला की सगळं त्याची वाट लागते, लगेच नेटवर्क जात आहे.
मोबाईल नंबर सध्या हे होतोय कोणाचा काय
स्टडी जी लाईफ ऑफ ज्ञानदा काय आहे काय नाही रे दादा.
व्हायरल होतोय नंबर.
कालची कमेंट करणार आहे तू माझ्या लक्षात आहे. काय जण वॉच टाईमसाठी दिवस दिवस लाईव्ह स्ट्रीम करते त्यांच्या.
आम्ही खेळू लागलो पायल गेमिंग आहे, हा तिचे दोन का काहीतरी मिलियन ती आली आमच्या मॅच.
असं आहे.
तिला वन एच पीच राहिली होती. तिचा मॉर्टल नाही का, हा ते आलता, मॉर्टल आलता.
मॉर्टल मॉर्टल सगळ्यात मोठा आहे मॉर्टल. मॉर्टल आहे परत.
आम्हाला वाटलं लॉंग रेंज, आम्ही बघितलंच नाही, आम्हाला खोटी सगळी आणि आम्ही लॉंग रेंज फाईट घेऊन होतो. एका स्लॅम दिला डायरेक्ट अडीच हजार. हो,
वॉच टाईम किती झाला आहे बा मग?
ऑलरेडी आमचे दोन फाईट चालू आहेत.
लाईव्ह स्ट्रीमचा माझा झाला आहे जवळपास चौतीसशे तास.
पुन्हा लाईव्ह स्ट्रीम जाऊन बघितली मी, अरे म्हणलं खरे बरोबर आहे.
हम्म. माझे दोन तीन व्हिडिओ गेले दोन दोन मिलियन. ते आरक्षण जरांगे पाटलाच टाकले होते मी, त्याच्यात बूस्ट झाले चॅनल माझं.
तिकडले हा
अजून पळतच नाही, अजून चालू आहे ते.
नाही ते कंटिन्यू जोपर्यंत
टोटल चौतीसशे तास. पण ते दहा मिलियनचे ते नाईंटी डेजमध्ये लागतं आहे, ते कंप्लीट व्हायला शक्य नाही. हे चार हजार तासाचा वॉच टाईम आहे, ते एक वर्षामध्ये लागतं. साठ न एकशे आपलं हे तीनशे कधी पण.
कोणाचा काही विचार करत बसलं तर काहीच होत नाही. आपल्या इकडे काय माहिती का, काय जर करायला गेलं का नाव ठेवते बरेच, त्याच्यामुळे गोळ होतो सगळा.
लय त्याच्यामुळेच घोळ आहे.
पण आपण ठरवलं.
आता आता बरं तेच ना, मग लोक म्हणतात ना, अगर तीन साल तीन साल पहले इन्हीं गानों पे नाचा होता, आज मेरे मिलियन में सभी सबस्क्रायबर होते.
हो, लाईव्ह स्ट्रीम झाल्या होती. आपण मी अजून कोणाला सांगितलं नाही माझं ना.
आता टिकटॉक टिकटॉक त्या टायमिंगला किती लोक फेमस.
हम्म. हो, बरोबर आहे.
तिकडे लोक लागत नाही आता ते पुनीत सुपरस्टार तिकडे लोळत आहे सर ते.
नाही आता ते नाही, आपल्या इकडले बरेचसे करायले.
कोण? पुनीत सुपरस्टार
आपल्या इकडले पण बरेच जण करायला लागले ज्यांना माहीत झालंय का.
बिग बॉस मध्ये गेलता पहिल्याच दिवशी, अशी तिथं हे केलं, निघाना काढूनच टाकलं पण दुसऱ्या दिवशी.
नाशिकला ना मग हो, नक्कीच चालेल, सांगेल. आपल्या इकडलं नाही का ते उमेश अं, इथलं बीडचं ते हे करत होते, गाड्यावर असते ते गुंजल
हम्म हे पाणीपुरीवाला ते सुद्धा
पाणीपुरीवालं, त्याचं चॅनल आहे ना ते, त्याने भरपूर कमवते ते पण. पण ते यूट्यूबला नाही जास्त हे करत, इन्स्टाला आहे.
इंस्टाग्रामला अडीच लाख. पुन्हा नेकनूरचे हे
ओके, नाशिक इंदोरी.
लखन चव्हाण नेकनूरचं आहे. त्याचे अगोदर जरा झाले, आता एवढे नाही खास जमत.
Total gaming.
लय गुमायचं बाईक
Total gaming search करून बघावं लागेल आता मग. टोटल गेमिंग बघत होता. लाईव्ह स्ट्रीम एंड झाल्यानंतर मग सर्च करून बघतो मी चॅनल. मी पर डेचं माझं सध्या प सहा पन्नास साठ घंटे करतो मी कंटिन्यू. वॉच टाईम काउंट पन्नास साठ पन्नास साठ घंटे. आता राहिलंच माझा किती सहाशेचा.
संडेला लावून द्यायचं.
आहे का पट्टी ती?
हा ना, ते पण ते काय थोडं
किती देतो काढून का शेवटला बघू होत.
नाही ती बोलची ती चपटीची बाई.
हम्म, माहिती आहे का, बघतो सर्च करून दादा नक्कीच.
संडेला काय करायचं, सकाळी लावून द्यायचं.
हा, टोटल गेमिंग माहिती रे दादा, ओळखलं. नॉन सोया तो गेम ओव्हर, कसला गेम ओव्हर करतो काय माहिती. संडेला काय नाही आपण नाही, मी एवढं जर मन लावून जर केलं असतं तर कधी झालं असतं. पण मध्ये मध्ये मी सोडून दिलं ते.
ते ट्रेवो म्हणून नाही बघितलं असेल शॉर्ट चॅनल, असलं भारी बोलतोय ट्रेवो ट्रेवो गेमिंग.
हां. कोण?
हा
हा हा, नाही गेमिंगमध्ये भरपूर आहेत.
मराठीच आहे, मराठीच आहे आणि एवढं भारी बोलतोय, त्याचे व्हिडिओ व्हायरल होतात ना.
ते अर्ध कट करून अर्ध व्हिडिओ बनवतेच का?
हा शॉर्ट शॉर्ट हा तरी एक एक राहिली असणार सर.
शॉर्टला.
कशात तरी गेली असेल ती.
कंटेंट टाका तुम्ही नेट. नेट काही सध्या तर काय स्टार्टच केलेलं आहे, त्याच्यामुळं काय माहीत नाही.
इथं दिलं
बघू, गेमिंगचंच करणार आहे मी पण.
ते काय मोबाईल जर घेतला का चांगला तर करता येते, पण मोबाईलच नाही सध्या, बजेट प्रॉब्लेम.
मला लई चान्स आहे ते रिपेरिंगचे व्हिडिओ बनायचे बघ.
तुम्हाला मस्त आहे राव, बसले बसले.
ते सोबत लागत नाही ना कॅमेरा, एकटाच कुठं बनवा लगेच.
समोर ठेवून द्यायचा, नंतर कट करायचं असते. जे जे पॉईंट हे राहते का तेवढेच कट करायचे पुन्हा नंतर. तुमचं हे चांगले हार्डचे बरेचसे व्हायरल होते ते.
हो, लय लय लागते तर कामाला व्हिडिओ.
अहो तो लाईव्ह स्ट्रीम जरी केलं तरी तुमचं नुसतं लावून द्यायचं, डाटा तर वायफायचा असतेच. बंगाट चालायचं काम आहे. हम्म. नाही, याच्यावरच गेमिंगचं करणार आहे स्टार्ट मी.
आता ते विनायक माळी त्याला काय करते ते सगळ्या इकडे घुसायला.
हो, ते करता लाईव्ह स्ट्रीमला काय अडचण नाही. मॉनिटाईज झाल्यानंतर याच्यावरच करणार आहे मी गेमिंगचं स्टार्ट. का?
खुल्लं होतं आम्ही चॅनल, पण ते ऍक्सिडेंट झाला त्यांचा.
हम्म.
दोघं जण होतो तेव्हा आम्ही सर्कस.
हा.
चॅनल खुल्लं की एक दोन तीन ह्यांना ते काही सोडून गेले.
ओके.
ठीक आहे, तरी म्हणलं आपण टाकू.
हम्म.
त्यांचा ऍक्सिडेंट झाला तर वारले.
ओके, चालेल.
आता ते एक जण ते लय मोकार आहे मी, लय मोकार आहे मी, असं व्हिडिओ बनवतोय बघा ते.
इन्स्टाला एक इन्स्टाला एक आलाय.
सात हजार झाले त्याची.
असं काय नाही, लाईव्ह स्ट्रीम तर कंटेंटचा वेगळा नाही, लाईव्ह स्ट्रीमच करतो, त्याच्यामुळे लाईव्ह स्ट्रीमला नाही फरक पडत. व्ह्यूज तर येतातच लाईव्ह स्ट्रीमला. बघू.
डेली ब्लॉग एक लय भारी ते.
हम्म.
आज मैं गया था यहाँ पे, मैंने खाई दोनों
ते एकोणसाठ से
hard challenge seventy five days, त्याच्यामुळं लय स्मार्ट.
एकोणसाठ से हां ते एकोणसाठ दे आपले हे काय म्हणत होता, एकोणसाठ सेकंदाचे बनवते आता, शॉर्टमध्ये जाते ते. एक मिनिट झालं की पूर्ण. ओके.
एका मिनिटात दिवसभर काय केलं आपण ते सांगायचं.
हम्म. असं काय नाही, काही जण तर जाते ते लोकेशनहून पण टाकतात व्हिडिओ, असं काय नसतं.
नाही, लय मोठा व्हिडिओ शॉर्ट चॅनल लय व्हायरल होते लवकर, मोठा व्हिडिओ नाही पळत.
हम्म.
शॉर्ट आवडले का मग ते लोक म्हणतात तिथं काहीतरी आहे, मग ते मोठे चॅनल बघायला बघ.
काय सहा हजार मध्ये काय घेताय काय म्हणतोय?
गेमिंग चॅनल सध्या तर नाही रे दादा. सहा हजारमध्ये किती सबस्क्रायबर आहे तुझे सहा हजारमध्ये?
रिएक्शन चॅनल त्याचे बी
हम्म, पण रिॲक्शनचं कधी पण उडतंय, उडतं पण ते कधी राहत नाही जास्त, लाईफ नाही त्याची.
रिॲक्शन व्हिडिओ सध्या मिलियन मिलियन मध्ये व्ह्यू दोन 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 पिक्सार्ट नव्हतं का सर, फोटो एडिट करतात ते करीत होता ते गेमिंग मध्ये घुसला, त्याच्या बी वन मिलियन गेले.
हाय तर सात ते बघू, विचारून सांगेन लगेच. ते नाही पण जास्त लाईफ नाही बरं का.
पुन्हा रिॲक्शन मध्ये घुसला, त्याच्या बी वन मिलियन.
मग रिॲक्शनचे रिॲक्शनचे हे पडतात ना, पण कॉपीराईट येते, चॅनल पण डेड होतं त्यांनी.
काय कॉपीराइट येतात नाही, हे द्यायचं काय क्रेडिट देऊन टाकायचं
क्रेडिट जर नाही दिलं शंभर टक्के उडी देत.
नाही, क्रेडिट देऊन टाकायचं ना
काही जणाला माहीत नसते आणि क्रेडिट नाही दिलं,
सर. तुम्ही फेमस झालात का, लोकांना क्रेडिट नाही दिलं तरी चालतं, म्हणजे पण एकदा तुम्ही हे नाही, तुम्ही क्रेडिट द्यावं लागतंय प्रत्येकाला.
क्रेडिट नाही दिलं ते रिस्ट्राईक मारलं, तीन रिस्ट्राईकमध्ये तर चॅनल गायबच होतंय.
तीन स्ट्राईक मध्ये चॅनल क्रेडिट देऊन टाकायचं. आता तुम्हाला एकदा मॉनिटाईज झाला तुम्ही मग आणि मिलियन मध्ये सबस्क्रायबर झाले तुमचे, तेच उलट म्हणजे आमच्या ह्याला तुम्ही हे करा, व्ह्यूज द्या बाबा, लोक येतील तुमच्या ह्याला परत पैसे देत हे देण्या करण्यासाठी, प्रमोशन करण्यासाठी.
हम्म हम्म भाऊ नाही. आता हे जे चॅनल आहे ह्याच्यावरच आता, कारण ह्याच्यावर काय.